नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहे tung किल्ल्यावरती आणि वरती आपल्याला इकडे tung किल्ला दिसतोय. तर या किल्ल्याचं दुसरं नाव kathingad असं सुद्धा आहे. आता इकडनं आपण पुढून वरती जाणार आहे.
आता आपण आहोत मारुती मंदिराजवळ. tung हा किल्ला pune जिल्ह्यातील लोणावळ्यातील डोंगररांगांमध्ये वसलेला आहे. या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची साधारण 3000 फूट इतकी आहे. समोर आपल्याला काही विरगळी ठेवलेल्या दिसत आहेत.
किल्ल्याच्या थोडा वरती चालत आलोय आणि इकडे आपल्याला खाली पायऱ्यांचं काम चालू आहे ते दिसत आहे आणि इकडे वरती आपल्याला रस्ता जाताना दिसतोय, तिकडे आता आपण जाणार आहोत. तिथून आपल्याला पायऱ्या चालू झालेल्या दिसत आहेत.
समोर आपल्याला हनुमानाचं शिल्प दिसत आहे. पवन मावळ प्रांतातील tung किल्ला हा एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. पूर्वी बोरघाटामार्गे चालणाऱ्या वाहतुकीवर नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत असे. या किल्ल्यावरून लोहगड, विसापूर, पवन मावळ हा सर्व परिसर नजरेस येतो. किल्ला चढण्यास फारच सोपा आहे. गडमाथा छोटा असल्याने एक तासात संपूर्ण गड पाहून होतो.
तर आता आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहोत आणि इथे आपल्याला सुंदर असा महादरवाजा बघायला मिळतोय. इथे आपल्याला लाकडी दरवाजा बसवलेला दिसतोय.
समोर आपल्याला एक बुरुज दिसत आहे, तिथे आता आपण जाणार आहोत.
तर इकडे आपल्याला या कड्याच्या साईडून इकडे रोप लावलेले दिसत आहेत. तर सेफ्टीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे. आणि इकडे खाली बघू शकता किती खोल दरी आहे ती.
या किल्ल्याला तशी वैभवशाली इतिहास परंपरा लाभलेली नाही. मात्र 1657मध्ये मावळ प्रांतातील इतर किल्ल्यांसमवेत हा किल्ला देखील स्वराज्यात सामील झाला. सन 1660मध्ये या भागाच्या सुरक्षिततेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. जयसिंगाने आणि दिलेरखानाने आपल्या स्वारीच्या वेळी 6 मे 1665 रोजी tung आणि तिकोना या भागातील अनेक गावे जाळली. पण हे किल्ले मात्र जिंकून घेता आले नाही. 12 जून 1665 पुरंदर तहानुसार 18 जूनला कुबाद खानाने हलाल खान व इतर सरदारांसोबत ह्या परिसराचा ताबा घेतला.
आता आपण आहोत हनुमान दरवाजाजवळ आणि इथे आपल्याला सागवानी लाकडाचे दरवाजे बसवलेले दिसत आहेत आणि समोर पहारेकऱ्यांना बसण्यासाठी देवड्या बनवलेल्या आहेत आणि हा सरळ रस्ता आता वरती जातोय. आता आपण किल्ल्याच्या मुख्य पठारावर आलेलो आहोत आणि इकडे आपल्याला वरती बालेकिल्ला दिसतोय.
इथे आपल्याला काही जुन्या वास्तूंचे अवशेष दिसत आहेत.
इथे आपल्याला पाण्याची टाकी दिसते आणि इथे हे गणेश मंदिर आहे आणि समोर आपल्याला कचेरी दिसते. इथून हा जो रस्ता येतोय हा खूप रिस्की आहे. इथे आता आम्ही बसलोय तर समोर जो जाताना रस्ता आहे तो निसरड्या वाटेचा आहे, त्यामुळे काळजीपूर्वक पुढे जावे. आता आपण किल्ल्याच्या मागील बाजूस आलो आहे आणि वरती आपल्याला सुळका दिसतोय आणि इकडून खूपच सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. इकडे समोर आपल्याला हा तिकोना दिसतोय. तर आता आपण आलो आहोत किल्ल्याच्या सर्वोच्च ठिकाणी आणि इथे मागे आपल्याला तुंगाई मातेचं मंदिर दिसतं.
इथे आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसत आहे.
मित्रांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.